आपल्या सर्व उमेदवारांना आव्हान करण्यात येत आहे. पार पाडायचं आहे, कोणी घरी राहिलं नाही. मतदान करायचंय, मतदानाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. संविधान भारताचा अधिकार तो बजावायचा आहे. आणि प्रचंड बहुमताने आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व शिलेदार उमेदवार नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवायचे आहेत आणि आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपला नगरसेवक त्या ठिकाणी पाठवल्याच्या नंतर आपल्या प्रभागामधलं प्रलंबित कामं असतील, काही नियोजित कामं असतील किंवा करणारी करण्यात येणारी काही कामं असतील, ती आवर्जून आपल्या प्रतिनिधी मार्फत त्या ठिकाणी त्या सभागृहात गेली पाहिजेत आणि त्या सभागृहात गेल्याच्या नंतर त्या नगरसेवकाकडून आपली कामं झाली पाहिजेत, तेव्हा आपल्या हक्काचा उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेत गेला पाहिजे. म्हणून सांगतो, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची आणि आपल्याला युतीची सत्ता आहे, केंद्रामध्ये आपली सत्ता आहे आणि त्यामुळे नगराध्यक्ष सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीचाच करायचा आहे, जेणेकरून आपल्याला निधीची कुठलीही कमतरता भासणार नाही.
आज जाणार आहेत का? आज जाणार आहेत?
आता थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब सर्वांना आश्वासन दिलेलं आहे,
हम्म?
पुणे शहराच्या प्रगतीची कामं या ठिकाणी होणार आहे.
मूर्ती भारी आहे नाही?
मग
मूर्ती क्लास आहे. अजून एक मूर्ती आहे नगरच्या पुढे एक बजरंगबलींची. नगरच्या थोडंसं पुढे गेलं ना की जाताना उजव्या हाताला आहे.
हो ना.
अप्रतिम मूर्ती आहे ती पण. पुढे जातील बघा, बरं का, पुढे जातील. नाही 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 का.
सुद्धा या ठिकाणी आहेत. अत्यंत चांगल्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्याला उद्या स्वरूपात त्यांच्या माध्यमातून
आता ते राम मंदिर जीर्णोद्धाराचा पण विषय आहे. सांगितलं, बोलले मी दादांशी.
चल, मी अनिल सोनवणे, विशाखा दाखवतात नाही का आपण? हो हो. आम्ही एकत्र आलो नव्हतो का मनपाला?
हो हो बरोबर.
दादा, तुम्हीच आम्हाला बोलवलं.
चला चला, पुढे चला.
तू आत येत जाणार आहे बाकी.
अहो, इथं जाऊ ना, इथं लय गर्दी होती.
फोटो घेता का सेल्फी घेता?
लाईव्ह आहे, सगळं लाईव्ह चालू आहे.
या ठिकाणी शिवशाही न्यूज चॅनलचे पत्रकार आहेत, सिटी नाईनचे पत्रकार आहेत, सर्वांचे या ठिकाणी मनापासून स्वागत.
हो, एक मिनिट हा.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी मतदारांच्या गाठी भेटी घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. या ठिकाणी पदयात्रा निघालेली आहे. अगदी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पदयात्रेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनेक पत्रकार बंधू खऱ्या अर्थानं रॅलीचं छायाचित्रण करत आहेत. उद्या आपल्याला त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संपूर्ण रॅलीचं अवलोकन आणि चित्रीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्र रामाचे आईन सर्वांनी सुद्धा या ठिकाणी चित्रीकरण करतायत. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला उद्या या रॅलीचं चित्रीकरण पाहायला मिळणार आहे.
कॅमेरा ठेवला का नाही? मरू दे, कंटाळा आला मला.
हे पहा, रॅली कंटिन्यू होणार आहे. रॅलीमधून कोणीही बाहेर जायचं नाहीये. आमदार साहेबांना पुढील कार्यक्रमासाठी जायचंय. आपण रॅली कंटिन्यू करायची आहे.
एकंदरीत प्रतिसाद पाहता आपण काय सांगाल?
नक्की शिरूरमध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली कामगिरी चालू आहे. अगदी स्वच्छतेच्या राज्यात सगळे आमचे उमेदवार अतिशय चांगल्या अ, त्यांनी शिरूरमध्ये प्रचार करतात आणि लोकांचा पण अतिशय चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारास मिळत मिळत आहे.
अं, तुम्ही जे बा- तुम्हाला जे हवंय तेवढं यश तुम्हाला संपादन होईल का?
नक्कीच अ, आजची रॅली पाहून अ, म्हणजे आम्हाला अपेक्षा एवढा म्हणजे आम्हाला अपेक्षित यश संपादन होईल.
तुम्ही काय तुम्ही काय सांगाल? तुम्ही तालुका अध्यक्ष होता, तर काय सांगाल आजच्या या रॅलीबद्दल?
आज अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिरूर शहरामध्ये जो पॅनल आहे भारतीय जनता पार्टीचा, त्याच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि भोसरीचे लोकप्रिय आमदार, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक महेशदादा लांडगे, जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्या समवेत आमचे शहरातील, तालुक्यातील सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसमवेत शहरामध्ये आज प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या प्रचार फेरीला मिळताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि निश्चितपणे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची जी विकासाची गंगा आहे ती या शिरूर शहरापर्यंत पोहोचवण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहतील असं आश्वासक चित्र या प्रचार फेरीच्या दरम्यान पाहायला मिळतं.
अ, काय सांगाल दादा, तुम्ही आता नुकतंच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय, काय सांगाल आजच्या ह्याच्यात?
आज शिरूर शहरातील नगरपालिकेच्या प्रचारासाठी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर
हे पहा, पाठीमागची जी मंडळी आहे त्यांना विनंती, आपण गाडीच्या पुढे जायचंय.
शिरूर शहरामध्ये गेली कित्येक वर्ष पन्नास पन्नास साठ साठ वर्षाचे प्रश्न भेडवत होते.
खालच्या पेठेने आपण जात आहोत, पालखी मार्गाने पुढे सरकणार आहोत, त्यामुळे विनंती आहे सर्वांना आपण पुढे यायचंय.
तो हुडको कॉलनीचा प्रश्न असेल किंवा क्रीडांगणाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, अशा महत्वाच्या चार विषयांवरती तोडगा काढण्याचं आश्वासन त्यांनी या परिसरातील नागरिकांना दिलेलं आहे.
चला, पाठीमागची जी सर्व मंडळी आपण पुढे चालायचंय.
आणि मला विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या शहरातील सर्व नागरिक भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि इतर नगरसेवक पदाचे उमेदवार यांना सगळ्यांना विजय.
काढ फंबल काढा.
लाईव्ह आहे, डायरेक्ट लाईव्ह आहे.
सर्वांनी पुढे चालायचंय, गाडीच्या पुढे, पाठीमागे कोणी करू नका, गाडीच्या पुढे चला. हॅलो, सर्व उमेदवार पुढे आहेत. मतदारांना विनंती करण्यासाठी सर्व उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. कार्यकर्त्यांना सूचना आहे, आपण गाडीच्या पुढे चला.
भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा,
जय विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
सुवर्णाताई आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
स्वर्गीय आमदार बाबूराव पाचरणे साहेब.
विजय असो, विजय असो.
चला.
खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आपल्याला विजयी करायचे आहेत. सर्व मतदारांच्या गाठी भेटी घेण्यासाठी पदयात्रेद्वारे आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. व्यापारी बंधूंना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीपदादा कंद साहेब, त्याचप्रमाणे शेखरदादा पाटणकर, धर्मेंद्रजी खांद्रे साहेब स्वतः मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत. त्यामध्ये भगवंतरावजी शेख हे स्वतः आहेत, राहुलदादा पाखरणे आहेत, स्वतः राजेंद्र स्वतः स्वतः सर्वांच्या गाठी भेटी घेत आहेत. सर्व उमेदवारांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पदाधिकारी गाठी भेटी घेत आहेत. स्वतः राजेंद्र भाऊ लांडगे सुद्धा या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या सर्व सर्वांच्या भेटी घेत आहेत. सुवर्णाताई सुद्धा या ठिकाणी
आम्ही पर घामाघूम झालो.
आपल्याला विनम्रपणे आव्हान करण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या जयश्रीताई स्वराज्य सुद्धा या ठिकाणी यामध्ये आपल्याला मार्गदर्शन नेतृत्व करत आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी आपल्याला आव्हान करण्यासाठी पदयात्रेद्वारे आपली भेट घेण्यासाठी येत आहेत. अगदी महाराष्ट्रातलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेली ही रॅली उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आपल्याला लाभत आहे. पालखी मार्गानं ही रॅली पदयात्रा पुढे सरकत आहे. सर्व पदाधिकारी आपली गाठी भेटी घेत आहेत, उमेदवार गाठी भेटी घेत आहेत आणि सर्वांना विनम्रपणे अभिवादन आणि आव्हान की भारतीय जनता पार्टीचं चिन्ह आहे कमळ, पुढील बटन दाबायचं आहे आणि आपल्याला सर्व शिलेदार आपल्या नगरपालिकेमध्ये पाठवायचे आहेत. शिरूर शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी.
हो, या इकडे एक.
हे सगळे इथे या.
सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मतदानाच्या मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
दादा, इकडे सत्कार घ्या यांच्याकडून.
उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चलो चलो, हे आपल्या इथंच वेळ नका घालू, चला आपल्या इथं वेळ नका घालू.
सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अगदी उत्स्फूर्तपणे स्वागत या ठिकाणी आपल्या सर्व शिलेदारांचं झालेलं आहे. सुवर्णाताई राजेंद्रजी लोळगे यांचं संपर्क कार्यालय या ठिकाणी आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. चला पुढे चला. शिरूर शहरामध्ये सर्व व्यापारी बंधूंच्या गाठी भेटी घेण्यासाठी आणि व्यापारी बंधूंना विनम्रपणे या ठिकाणी आव्हान करण्यासाठी सर्व भाजपचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. विनम्रपणे आपल्याला आव्हान करण्यात येत आहे. येत्या दोन तारखेला कमळ या चित्र चिन्हापुढील बटन दाबायचं आहे आणि सर्व उभे केले आहे. त्या सर्व उमेदवारांचा ज्या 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 प्रभागामध्ये प्रचार त्या ठिकाणी चालू आहे. आज मात्र या ठिकाणी यात्रेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभत आहे.